जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस मध्ये आज Kubota Nivo Star ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो. सत्तावीस एच पी मध्ये हा ट्रॅक्टर येतो. फोर व्हील ट्रॅक्टर आहे मित्रांनो हा. अगदी चांगल्या अशा कंडिशन मध्ये आहे. टायर कंडिशन बघा, टायर सोबत वेट पण आले, टायर वेट, समोरचे टायर बघा. फोर व्हील ट्रॅक्टर येतो मित्रांनो हा. सत्तावीस एच पी मध्ये दोन हजार एकवीसचा मॉडेल आहे हा. पॉवर स्टिअरिंग आहे मित्रांनो. सोबतच त्याच्या ट्रॉली आणि रोटा आलेला आहे मित्रांनो. ट्रॉली पण बघू शकता, अगदी चांगल्या कंडिशन मध्ये आहे. रोटा पण आहे, मेसिओ कंपनीचा रोटा आहे. अगदी चांगल्या कंडिशन मध्ये आहे सर्व ट्रॅक्टर आणि सोबत आलेले इम्प्लिमेंट पण एक नंबर आहे मित्रांनो. या ट्रॅक्टरची किंमत आपण ट्रॅक्टर, ट्रॉली आणि रोट्याची किंमत आपण चार लाख सत्तर हजार रुपये ठेवली फक्त मित्रांनो. व्यवहारामध्ये याची थोडीफार कमी जास्त होईल मित्रांनो. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रोला संपर्क करा आणि कॅप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.